श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये म्हणजे पित्तरपाटामध्ये हा पितृपक्ष जो पंधरा दिवसाचा काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला बघा एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आता एका म्हणण्यापेक्षा बघा आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे आणि ती कशा पद्धतीने कोणत्या वेळेत करायची याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता पिंपळाच्या झाडाला तुम्हाला शक्य झालं तर दररोज तुम्ही या पंधरा दिवसामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा करा. जर पंधरा दिवस आपल्याला समजा नित्यनियमाने शक्य होत नसेल तर कोणताही एक दिवशी तुम्ही ही पूजा नक्कीच करा. कारण की बघा पिंपळाच्या झाडाचं महत्त्व खूप जास्त आहे, धार्मिकही आहे, वैज्ञानिकदृष्ट्याही महत्त्व आहे. या वृक्षाची बघा अगदी शास्त्रात स्कंदपुराणामध्ये देखील खूप महत्त्व आहे. कारण की पिंपळाच्या मुळात ब्रह्मदेव, खोडात विष्णू आणि पानामध्ये भगवान हरी आणि सर्व देवतांचा वास असतो. कारण की पिंपळ हा एक पवित्र वृक्ष मानला जातो. तर बघा आपल्याला या पितृपाटामध्ये पिंपळाच्या झाडाची आपल्याला अगदी व्यवस्थित पूजा करायची आहे बघा. कारण की पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. या झाडाचे वर्णन म्हणजे पिंपळ एक असे झाड आहे, मी तुम्हाला म्हटलं वैज्ञानिक देखील या झाडाचं महत्त्व आहे. आपल्याला चोवीस तास हे झाड ऑक्सिजन देतं आणि हे आपल्या मनुष्य जन्मासाठी मनुष्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता बघा आपल्याला देवतांचा आणि पूर्वजांचा जर आशीर्वाद मिळाला तर आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये यश तर येईलच, आपली प्रगती होईल, आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत त्या कमी तरी नक्कीच होतील. असं होणार नाही, असा मनुष्यच नाही की कोणाच्या जीवनामध्ये अडचणी नाहीत. अडचणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत, अडचणीचे प्रकार वेगवेगळे आहेत, मात्र त्या कमी होण्याचा तर नक्कीच आपण कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो. आपल्या सेवा, आपला देवांवरचा विश्वास या गोष्टींची जर जोड मिळाली तर नक्कीच अडचणी कमी होऊ शकतात बघा. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे बघा, पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला एक वस्तू देखील अर्पण करायची आहे.
कारण की बघा या झाडामध्ये देवी देवतांचा तर वास आहेच, पण आपले पूर्वज देखील पिंपळाच्या झाडावरती असतात. म्हणून बघा आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. अगदी या झाडावर भगवान विष्णू, माता लक्ष्मी तर राहतातच. पिंपळाची पूजा केल्याने पुण्य आपल्याला मिळतेच, पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात आणि हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जर या झाडाची पूजा केली तर बघा आपल्या मुलांची देखील नक्कीच प्रगती होईल. कारण की बघा पिंपळाच्या स्कंद पुराणामध्ये देखील पिंपळाच्या झाडाचा उल्लेख आहे. कारण की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे रूप आहे. या झाडाची सेवा जो कोणी करतो त्याच्या पापांचा तर नाश होतोच, पण पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे एक निवासस्थानच आहे. त्यामुळे बघा आपल्याला या पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला एक ताटच तयार करून घ्यायचं आहे. बघा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आता पूर्वज बघा या पितरपाटाच्या काळामध्ये कोणत्याही रूपामध्ये पृथ्वीवरती येतात. मग गाय असो, पक्षी असो, एखाद्या मनुष्याच्या रूपात देखील येऊ शकतात. आपल्याला काय माहिती ते कोणत्या रूपामध्ये येतात म्हणून. मग ह्या मुंग्या, किडे, मग आपल्याला पिंपळच्या झाडाखाली बघा थोडासा रवा साखर देखील घेऊन जायची आहे, काळे तीळ घेऊन जायचे, पंचबाळं, फुलं, अक्षदा आणि एक दिवा. आता बघा तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही चौमुखी कणकेचा दिवा तयार करा. कणकेचा दिवा करत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची. कारण की बघा आता पिंपळ वृक्षामध्ये देवी देवता देखील आहेत आणि पूर्वज देखील आहेत. मग आपल्याला सगळ्यांचाच आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला हा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. आणि चौमुखी दिव्या दिव्यामध्ये आपल्याला बघा चार वाती लावायच्या आहेत, दोन वातींची एक वात करायची, अशा पद्धतीने आपल्याला वाती लावायच्या आहेत. कधीही बघा वात लावताना एक वात घ्यायची नाही, दोन वाती करून एक वात करायची आणि ती वात लावायची दिव्यामध्ये. कधीही चांगलं असतं हे. बघा त्या दिव्यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचं तेल टाका, थोडेसे काळे तीळ टाका. अगदी तिथे गेल्यानंतर आपल्याला झाडाला पाणी अर्पण करायचे, पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू, फूल, अक्षदा, त्यानंतर दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती, धूप, फुलं. आणि बघा आता या झाडाला प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. आणि आपल्याला बघा अगदी पिंपळाच्या खोडाला डोकं टेकवायचं आहे. आपल्या पूर्वजांना, भगवान विष्णू यांना देखील प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही संकट विघ्न आहेत ते दूर होऊ द्या माता लक्ष्मीला त्यांना, आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती नक्कीच माझ्या कुटुंबावरती राहू द्या. आणि पूर्वजांकडे आपल्याला क्षमायाचना करायची आहे. आमच्याकडून आम्ही लहान आहोत, आमच्या पद्धतीने होती ती सेवा करतो, कुठं चुकलं माकलं तर तुमच्या लेकरांना माफ करा, आपल्याला अशी क्षमा मागायची आहे. आणि त्यांची आपल्याला या पंधरा दिवसामध्ये सेवा करायची आहे. आता तसेच बघा, पूर्वजांची श्राद्ध घालण्याची जर समजा तुम्हाला तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्व पित्रे अमावस्याला नक्कीच घालू शकतात. आता जर समजा कोणी आपल्याकडे घरी जेवायला येत नसेल तर आपण पूर्ण पित्राचं जे जेवण असतं, आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असतं. काही भागामध्ये बघा तांदळाची खीर करतात, काही भागामध्ये आवर्जून गव्हाची खीर असते आणि वड्या, ह्या सगळ्या प्रकारे स्वयंपाकाचे देखील प्रकार बदलतात. म्हणून बघा तुमच्याकडे जो काही पित्रांचा स्वयंपाक असतो तो पूर्ण ताट भरायचं, त्या ताटाच्या देखील आपल्याला पाय पडायचं आणि त्यानंतर ते ताट आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. बघा जर समजा आपल्याकडं आपल्या पूर्वजांच्या श्राद्ध तिथीवरती जर आपल्या घरी कोणी जेवायला येत नसेल तर मात्र हे नक्कीच करा. जर समजा तुम्हाला हे करणं शक्य नाही झालं तर या पितृपाठाच्या पंधरा दिवसाच्या कालखंडात आपल्याला ब्राह्मण भोजन तसेच त्यांना शिदा देण्याचा प्रकार असतो. बघा आता ब्राह्मण आपल्या घरी जेवण करत नाहीत तर मग आपण त्यांना जे हे कोरडे पदार्थ आहेत, कुठे तांदूळ, गहू, डाळ, साखर या गोष्टी आपण त्यांना शिदा स्वरूप काही दक्षिणा नक्कीच देऊ शकतो. याने देखील बघा आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशा प्रकारे बघा आपल्याला पिंपळाच्या झाडाची या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी नक्कीच पूजा करण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या मी तुम्हाला खात्रीशीर सांगते नक्कीच दूर होतील. तुमच्या पतीचं समजा नोकरी बाबतीत काही समस्या असतील त्या देखील दूर होईल, पदोन्नती होईल, प्रमोशन होईल, मुलांच्या अभ्यासामधल्या अडचणी दूर होतील, मुलं चिडचिडपणा करत असतील ते देखील कमी होईल. असा हा म्हणजे खूप प्रभावशाली ही सेवा आहे, आपल्याला ती करायचीच आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.